आणि
आपलीच माणसं सपोर्ट करतात हे अजून भारी वाटते, म्हणजे अजून
आणि
हा, छान
होप भेटते.
आणि आणि सांगायला बरं वाटेल की कलाकारला गावातला सपोर्ट नसतो,
वाटतं.
हो हो, आमच्या गाव फुल
पण तुम्ही मला सांगितलंय तुम्हाला तुमच्या गावचा सपोर्ट आहे, सगळ्यात मोठी
खूप सपोर्ट आहे, खूप
फुल फुल.
गोष्ट आहे.
आहे.
पहिला गावातूनच सपोर्ट मिळाला.
हा, आणि काही पण कार्यक्रम असला म्हणजे मंडळाचे गणपती असू देत, कोणताही वाढदिवस असू देत, पहिला इन्व्हिटेशन कार्ड आम्हाला येतो का तुम्ही आवर्जून या म्हणून.
हा हा, आणि मग जातो आम्ही या म्हणून, आणि जातोच आम्ही, जातो.
जातोच आम्ही गावातले कोणतेच कार्यक्रम मिस नाही करत, नाही का?
हो. रात्रीचे वाजलेत 12:15 आणि आम्ही आहोत हॉस्पिटलमध्ये. भाई मम्मी सोबत बोलते आणि रा बरा बिंदास, हेल्प कर. हा, माझी चिंता करू नको जेवणा बिवणाची, माझा कुठला टेन्शन घेऊ नको, मी आहे सक्षम सगळा करायला.
ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज आलो आहोत आमच्या मंडळात, म्हणजे महागणपती मित्र मंडळ. आज मंडळाला झालेत 25 वर्ष टोटल.
हो,
आणि इकडे बघा, श्री महागणपती मित्र मंडळ व महिला मंडळ.
श्री महागणपती मित्रमंडळ, महिला मंडळ आहे.
तू पण सदस्य आहेस काय महिला मंडळची? अरे गणू. आणि इकडे बघा चिली पिली, ही चिली पिली, ही सगळी श्री आणि कुमार, हा मित्रमंडळ आणि हा <laughs>
आणि इथे इथे हे कोण आहे?
आणि इकडे महिला मंडळ.
महिला मंडळ.
आणि 25वा वर्ष आहे बोलल्यावर डेकोरेशन दिसला हे बघ.
माझा फोटो दिसला का?
आणि 25वा वर्ष आहे बोलल्यावर डेकोरेशन हटकेच असणार आहे. पंढरीची वारी. आणि समोरच मस्त बॅनर लावलेला आहे, म्हणजे आतमध्ये वारी असेल, वारी.
वारी
चला आलो आता पंढरीच्या वारीला आम्ही.
पाऊले चालती.
पंढरीची वाट मस्त एकदम प्रॉपर ना सर्व. हे बघ
भाऊ ते चालू करा ना, ते चालू करा ना.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया, आपला तल्यावरचा राजा नवसाला पावणार आहे.
तल्यावरचा राजा. हो, नवसाला पावणारच आहे.
हा,
बघा किती डिटेलिंग मध्ये काम केलेलं आहे प्रॉपर.
रोड बनवलाय, वारीला लोक चाललेत, वारकरी चालले.
इथून, हो इथून वारी आली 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 आली. आणि तिकडं आपला देव
विठोबा, विठू माऊली.
विठू माऊली.
हे काय?
काय लाईट गेली? मग हे चालू नाही होत.
हा, तो आतमध्ये जाते म्हणजे तो याचा विठ्ठलाचा फोटो आहे ना, ते आतमध्ये जातं बाहेर येतं असं मस्त वाटतं.
हा हा. आणि हा पूर्ण राऊंड मारतो. चला सध्या लाईट नाही, लाईट आल्यावर एकदा प्रॉपर आम्ही दाखवू. मस्त म्हणजे हा हे बघा फुल डिटेलिंग केलेले आहे.
ती बस बघा, ती रोडवर ती बस बघा.
चला काय हरकत नाही, नंतर आपण प्रॉपर संध्याकाळी एकदा दाखवूया. ओके, येईल येईल.
आले ना बाहेर येत.
ते ज्यांनी काम केलंय ते नाही ना इथं.
हा, आणि मूर्ती किती मोठी आहे ना, मस्त वाटतंय.
येस. आणि बाहेर गोंगाट कसला चाललाय? जेवण.
जेवण बनवत घेतलंय.
आणि इथे जेवणाची तयारी. चला इथे जेवणाची तयारी चालली सगळ्यांची.
मिरच्यांची भाजी करून घेतले.
मिरच्यांची भाजी. हो, कुक कुठं आहे कुक? आणि एवढी भाजी कापून झाली आणि आमचा स्पेशल कुक बारके भाऊ. काय सगळा जेवण तूच करतात ना दरवर्षी टोटल? <laughs> इकडे वहिनीचा पापड चालायला बसल्यात. काय वहिनी होतील ना आज? <laughs> कुठं शिकलास कुठं? घरात. <laughs> आमच्या मंडळातून आलो आणि आता पुन्हा एकदा निघालो दापोड्याला. कालच आलेली अर्ध्या रस्त्यात आणि आज परत दापोड्याला जायला लागला, कारण मम्मीची तब्येत पुन्हा थोडी खराब झाली. सो आता हिला 4-5 दिवस तिथंच ठेवेन. ऑलरेडी 3 दिवस राहिली, आता परत 4-5 दिवस राहा बरं, कारण दीदी आणि मग मम्मी, दीदी आणि मग ही मम्मीची काळजी घेते.
हा, आणि भाई तर हॉस्पिटलमध्ये.
सो चला भाई, हा आता भाई तिकडेच असेल दवाखान्यात.
हा
सो दापोड्याला जायच्या आधी काशीनगरचा राजा पागोट्याला चाललो, कारण भरपूर आधी आमंत्रण आलेला. सो जाता जाता तिथला दर्शन घेऊ आणि मग निघू दापोड्याला.
हो, दापोड्याला. आणि
आणि आणि आता 4-5 दिवस मी एकटाच परत एकदा हिला सोडीन आणि मी लगेच येणार आहे.
आणि
जे कपल आहे ज्यांना युट्यूब असेल, रील्स असेल, यांच्या माध्यमातून आपली एक वेगळी छाप समाजामध्ये सोडली आहे. खरं तर कार्यक्रम वेगळा होणार होता, पण घरगुती एक प्रॉब्लेम देखील त्यांचा आहे, त्यामुळे या कार्यक्रमातून त्यांना प्रस्थान करायचं आहे. तर उरणरत्न पुरस्कारामध्ये पहिलं नाव त्यांचं आलं होतं. सगळीकडून विचारल्यानंतर की रील्स स्टार असतील तर त्यांचं नाव आधी आलं पाहिजे. तर या दोघांचाही भक्तिदाई असेल किंवा पंकजदादा असेल यांचा सन्मान उरणरत्न पुरस्काराच्या माध्यमातून आपण प्रीतमदादांनाच विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते हा पुरस्कार त्यांना समर्पित करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आपल्या घर बसल्या युट्यूबच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून आनंद देणारी ही जोडी आहे आणि त्यांचा हा सन्मान शिवशाही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ श्री काशीनगरचा राजा यांच्या वतीनं उरण रत्न पुरस्कार देऊन हा सन्मान त्यांना समर्पित केला जातो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आलोत आता काशीनगरचा राजा बघायला. म्हणजे येऊन 10-15 मिनिटं झाले आणि आमचा मस्त स्वागत सत्कार केला.
हा, स्वागत सत्कार झालाय.
आणि खरंच धन्यवाद दादा, मनापासून आभार की आम्हाला एवढा सन्मानित केला.
नाही, तुम्ही
<laughs>
अँकर तुम्ही आहात पण <laughs> आपल्याला बोलता येत नाही काय.
तुम्ही तुम्ही पात्र आहेत त्यासाठी.
हो.
आणि खरोखरच म्हणजे युट्यूबर, नंतर मग फेसबुक असतील, नंतर टिकटॉक असेल, या सगळ्यांवर टीका करणारे आहेत.
हम्म.
पण सोशल मीडियाचा जर वापर योग्य रीतीने केला ना, तर तुम्ही देखील तुमचं स्थान तिथे निर्माण करू शकता.
बरोबर हो. बरोबर हो.
हे सार्थ करून दाखवलंय. आणि आपल्या समाजातले कलाकार आता पुढे जातात याही क्षेत्रात, हे बरं वाटतं.
<laughs> हो.
नाही तर जास्त करून आता टिकटॉक, रील्स हे पुण्यामधून जास्त यायच्या, पण आता आपल्या
हो.
आता आपल्याकडून आणि आपलीच माणसं सपोर्ट करतात हे अजून भारी वाटतंय, म्हणजे अजून
रायगडमधले, उरणमधले कलाकार बघायला बरं वाटतंय. आणि आणि
हा, छान
होप
आणि आणि
वाटतं.
भेटते.
सांगायला बरं वाटेल की कलाकारला गावातला सपोर्ट नसतो, पण तुम्ही मला सांगितलंय की तुम्हाला तुमच्या गावचा सपोर्ट आहे, ही
हो हो, आमच्या गाव
खूप सपोर्ट आहे, खूप आहे.
सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
<laughs> हा, आणि काही पण कार्यक्रम असला म्हणजे मंडळाचे गणपती असू देत, कोणताही वाढदिवस असू देत, पहिला इन्व्हिटेशन कार्ड आम्हाला येतो का तुम्ही आवर्जून या म्हणून.
पहिला गावातूनच सपोर्ट मिळाला. हा हा, आणि मग जातो आम्ही या म्हणून, आणि जातोच आम्ही, जातो.
जातोच आम्ही गावातले कोणतेच कार्यक्रम मिस नाही करत, नाही का.
हो, तो चला पुन्हा एकदा thank you आणि सॉरी घाई घाईत आलो.
Thank you so much. <laughs>
नाही नाही, काय नाही, काही नाही, तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही जाऊ शकता, पण आलात ही गोष्ट आमच्या मंडळासाठी खूप मोठी होती.
हो. <laughs> नाही नाही
मला येता येत की नाही बरं.
चलो
दादा, बाय bye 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 bye.
चलो.
चला बाय. पंकज वहिनी.
हा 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 डिलीट नका करू, हा डिलीट नका करू.
तो परीनेच घेतलाय.
रात्रीचे वाजलेत 12:15 आणि आम्ही आहोत हॉस्पिटलमध्ये. भाई मम्मी सोबत बोलते आणि ही ड्रेसिंग मम्मीची एक नंबर आहे आतापर्यंतची. आराम करा, आराम करा.
डॉक्टर पण येणार आपल्या शूटमध्ये, टेन्शन नका घेऊ.
चला बरं व्हा लवकर, जावयांचा बड्डे आलाय, वाट लावायची आहे
नवीन नाईटी. तिथून तिथून जाऊन नाही देत एंट्री नाही म्हणून मागचा दरवाजा खोललाय.
इथून. काल रात्री आम्हाला दापोड्याला येता येता 2 वाजले. सो चला, मम्मीचा आज डिस्चार्ज होईल आणि मी जातो चिरनेर. मॅडम राहतील आता इथे 4-5 दिवस मम्मीच्या सेवेसाठी. आणि आमचा टुट्टू शेट बघा कसा
सगळी उठायच्या आधी त्याला भाकर लागते.
भाकर लागते. आणि दीड वर्षाचाच आहे, 1.5 वर्षाचा एकटा राहतं.
माझी झोप पण नाही गेली तर. हा.
दुसऱ्यांदा ना, दुसरी वेळ.
हो, दुसरी वेळ.
काय बोलायचं बघा, बिंदास. टुट्टू शेट, ओ टुट्टू शेट, भाकरी सकाळ सकाळ भाकरी लागतं बाई, असाच खावायचा काय दमभर.
मग सकाळी नाश्ता केला म्हणजे त्याचं टेन्शन नाही.
तो सध्या लाजतंय म्हणत आहे.
हो ना, तुम्हाला कसं लाजायला लागलं तो?
तो उठला ना, उठल्यावर मी दिसलो पहिला त्याला आणि डायरेक्ट हे बस हे बघ. हे उठला हा मम्मी, मी असा बघते त्याच्याकडे आणि यो माझ्याकडे असा. कसा कसा असला कसा काय रे,
कसं टुट्टू कसं हसला. त्याला पण समजला. कसं टुट्टू टुट्टू मामा कुठे आहे? टुट्टूच्या मामा कुठे आहे? टुट्टू टुट्टी हा ही घेतली, घ्या तुम्हाला लागेल तेवढी.
काय नाही, शांती शांती. चला आता मस्त फ्रेश होतो, नाश्ता वगैरे करतो आणि आम्ही जातो आमच्या गावा. तुम्ही राहा तुमच्या गावा.
तुमच्या गावात.
किती दिवस आता? 4-5 दिवस. मी येईन तेव्हा.
हा तुम्ही याल तोपर्यंत.
येतच नाही.
ठीक आहे.
कसं
अरे पाय लावतो. अच्छा पाय नसतो लावायच्या. ए टुटुकली, ए टुटुकली. अच्छा पाय भाकर आणली तर कसा हसला गटकन, तुम्ही बघितलं ना?
हो. Bye bye
bye bye.
bye bye.
मी पण निघते, चालली हॉस्पिटलला.
काय हो हॉस्पिटलला ना आता दिवसभर.
आता बघू किती वाजता भाई तर बोलला का डिस्चार्ज भेटणार आहे डॉक्टर आल्यावर. डॉक्टर किती वाजता येईल?
त्या दिवशी 2 दिवस 3 दिवस राहिली, एक दिवस आणली, परत आता 3-4 दिवस.
हो
मम्मीची तब्येत डाऊन आहे. सो चला राहा बरा बिंदास, हेल्प कर. हा माझी चिंता करू नको जेवणा बिवणाची, माझा कुठला टेन्शन घेऊ नको. मी आहे सक्षम सगळा करायला.
ठीक आहे. अजून
अजून काही नाही. चला नाही नाही तर 2 दिवसांनी फोन करशील हो.
काय जाईल तुम्ही पण निघता तू काय
हो या न्यायला राहता मस्त 4-5 दिवस जाडजूड होऊन ये. हा मग हो नाही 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 चाललो, कामं आहेत ना अजून 2-3, सगळी पेंडिंग आहेत.
जाडजूड तुम्ही निघता नाही तर थांबा तुम्ही. हा हा ठीक आहे.
<laughs> चलो येतो मी 4-5 दिवसात.
4-5 दिवसात.
येस आता ना.
ठाकूर साहेबांचा बर्थडे येतो. ठाकूर साहेबांचा बर्थडे येतो.
आता बड्डे नाही ना, आता बड्डे शांत शांत.
शांत शांत
मग चला काही हरकत नाही, पुढच्या वर्षी अजून जोशान करू.
जल्लोषात फटाके वाजू, बँड आणू ना अजून.
मीच बोललो यावेळी का बड्डे बिड्डे काय माझा करू नका, एकदम साधा. काय पप्पा पप्पा हसलं बघ. सगळा करू शकतो, खर्चाची ढोंगा नाही करू शकत. यावेळी बड्डे बिड्डे काही नाही, नॉर्मल घरातले घरात केक कापायचा आणि जेवायचा आणि झोपायचा. काय पप्पा?
मोठा बर्थडे करायचा.
सगळा करू शकतो, घरचाची ढोंगा नाही करू शकत. चला.
हो गया, माहित आहे नवीन कपडा घातले.
कुठला दाखवा.
हो गया, माहित आहे नवीन कपडा घातले.
मग बड्डेच्या आदल्या दिवशी येईन मी तुला घ्यायला. इथं पण केक कापू, मग बड्डेच्या दिवशी घरी जाऊ. मित्र येतील तिथे केक कापू. चलो, झाला बर्थडे सेलिब्रेशन.
येताना गिफ्ट दोन घेऊन ये.
हा.
एक मला, एक त्यांना.
हा, अच्छा या, मला वाटलं मला बोलतोस का येताना दोन गिफ्ट. चल, बाय.
हुकमावरून.
सो चला, मी निघतो घरी. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय बाय. टुट्टू गेल्या अंगोलीला.
आणि भक्तीला जरा 2-3 दिवस, 4 दिवस मिस करा ब्लॉगमध्ये. Bye bye.
आणि तसंच सपोर्ट ठेवा जसा तुमचा आहे.
येस.
Bye bye.